नमस्कार सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे या यूट्यूब चॅनलमध्ये. जर तुम्हाला माझ्याकडून योग्य माहिती दिली जात आहे, जर तुम्हाला असं वाटत असेल तरच या चॅनलला सबस्क्राईब करा अथवा करू नका. जर माहिती आवडली तर व्हिडिओला शेअर करायला आणि लाईक करायला विसरू नका. आणि कमेंट करणाऱ्यांनी प्लीज तुमचं नाव नाही जरी सांगितलं तरी हरकत नाही, पण तुम्ही कुठून बघताय, म्हणजे तुमचा शहर कुठला आहे, आहे का नाही, आणि तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे पाच डिसेंबर नंतर कोणकोणत्या महिलांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत, अशा माता भगिनींनी नक्कीच व्हिडिओमध्ये कमेंट करा. मिळाले नसतील तरीसुद्धा करा. लाडकी बहीण योजनेसंदर्भात खोटे व्हिडिओज, मित्रांनो बरेचसे यूट्यूबर आता चॅनलवर एकच दुकान उघडून बसलेले आहेत. त्या दुकानाचं नाव आहे यूट्यूब. आणि इकडे विक विकणार काय आहे ते हे लोक लाडकी बहीण योजनेचा प्रचार प्रसार सरकारपेक्षा जास्त यूट्यूबर लोकच प्रचार प्रसार करत आहेत आणि खोटी माहिती अपलोड दिवसेंदिवस यूट्यूबवर केली जात आहे. एका दिवसामध्ये तीन तीन चार चार कोणीतरी पाच पाच व्हिडिओसुद्धा एका दिवसामध्ये अपलोड करत आहेत. खोटं बोलण्याची सवय यांची काय जाणार नाही. तुम्हाला वाटत असेल की हा ओरडून का बोलत नाही, ओरडून तोच व्यक्ती बोलतो ज्याच्या मनामध्ये खोट आहे. खरं आणि रिअल जी इन्फॉर्मेशन व्यक्ती देते ती कधी ओरडून बोलत नाही. तर लाडकी बहीण योजना दोन जुलै दोन हजार चोवीसपासून लागू झालेली आहे आणि महाराष्ट्रात एकूण दोन कोटी चाळीस लाख महिलांना या योजनेचा लाभ दिला जात आहे. पण पाच डिसेंबरला शपथविधी सोहळा पार पडलेला आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आहेत आणि यापूर्वी महिला बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे की अजूनही त्यांना माहीत नाही की त्यांनी हे स्टेटमेंट कधी दिलेलं आहे. यूट्यूबवाले लोक ब भरपूर बोलत आहेत की आता लाडकी बहीण योजनेची जी पेमेंट आहे काही महिलांच्या खात्यावर जमा झालेले आहेत असे हे लोक सांगत आहेत. या यूट्यूबवर वर विश्वास ठेवणंच चुकीचं आहे. तुम्ही या लोकांवर विश्वास ठेवता म्हणून हे लोक दररोज व्हिडिओज अपलोड करतात.
तर सरळ सरळ उल्लेख असा केलेला आहे, ज्या महिला जॉब करतात, श्रीमंत घरातल्या आहेत, चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरला असेल आणि त्या महिलेला जर त्या योजनेचा लाभ मिळत असेल आणि त्या महिलेची तक्रार शासनाकडे कुणी जरी केली तरच त्या महिलेची पडताळणी होणार आणि त्या महिलेला या लाभापासून म्हणजे लाडकी बहीण योजनेपासून वंचित करण्यात येईल. आदितीताई ठाक ठाकरे नाही सॉरी तटकरे यांना पत्रकारांनी प्रश्न केला आहे की महिलांचे अर्ज आता परत पडताळणीस येणार आहेत का किंवा पडताळणी केली जाणार आहे का? दोन कोटी चाळीस लाख महिलांची पडताळणी केलेली आहे, म्हणजे अर्जांची पडताळणी झालेली आहे, म्हणूनच महिलांना आजपर्यंत लाभ दिला गेला आणि इथून त्याच महिलेला बाद करण्यात येईल ज्या महिलेने चुकीच्या पद्धतीने फॉर्म अप्लाय केला असेल तरच त्या महिलेला या योजनेपासून वंचित करण्यात येईल, म्हणजे ती योजना त्या महिलेची रद्द करण्यात येईल. कोणालाही घाबरण्याची गरज नाही. तुम्हाला जी पेन्शन मिळत होती, पेन्शन म्हणण्याऐवजी लाडकी बहीण योजना यामार्फत तुम्हाला जे काही पैसे मिळत होते ते पैसे तुमचे कंटिन्युअस चालूच असणार आहेत. बघा, आणखी एक तुम्हाला माहिती द्यायची आहे. डिसेंबरचा हप्ता तर तुम्हाला आता मिळणारच नाही, असं नाही की कधीच मिळणार नाही, मिळणार. पण बघा, सरकार स्थापन झाल्यानंतर लाडकी बहीण योजनेसाठी जो निधी लागणार आहे तो निधी मंजूर करण्याकरिता मार्च महिन्यापर्यंत तरी थांबावं लागेल. कदाचित त्याच्या अगोदरही तुम्हाला हप्ता मिळूनच जाईल, पण सांगता नाही येत, असंही होऊ शकतं. कुठल्याही योजनेला राबवण्यापूर्वी त्या योजनेची तयारी केली जाते, नियोजन केलं जातं. नियोजन पूर्ण झाल्याच्या नंतरच ती योजना अंमलात आणली जाते. ही योजना अगोदरच अंमलात आलेली आहे, पण देण्याकरिता सरकारकडे बजेट तर असायला हवं ना. आता शंभर दिवसामध्ये शेतकऱ्यांचं लाईट बिल माफ करणार का या योजनेच्या लोकांना, महिलेला लाभ देणार? तर अशा खोट्या यूट्यूबरपासून थोडं सावध राहा. मी जेव्हा हे यूट्यूब चॅनल ओपन केलं त्यावेळेलाच माझा मह पहिला उद्देश हाच होता. जे कोणी खोटी माहिती देईल त्या लोकांविरोधात आपण आवाज उठवायचा आहे आणि योग्य ती माहिती लोकांपर्यंत देणं हे माझं काम आहे. माझ्या पण घरामध्ये एकूण चार लाभार्थी आहेत लाडकी बहीण योजनेचे. आता तुम्ही बोलाल एका घरामध्ये चार? हो ना, माझ्या घरामध्ये चार लाभार्थी आहेत. आई आहे, माझी पत्नी आहे आणि दोन भावाच्या पत्नी आहेत. असे एकूण चार लाभार्थ्यांना लाभ दिला जातो. या लोकांना लाभ अजून दिला नाही, म्हणजे पाच डिसेंबर दोन हजार चोवीस नंतर. यूट्यूबर पण खूप खोटं बोलतात की आजपासून पैसे मिळायला सुरुवात झाली, उद्यापासून पैसे मिळायला सुरुवात होईल, काल पैसे अकाउंटला जमा होण्यास सुरुवात केलेली आहे. अशा लोकांपासून थोडं सावध राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब नसेल केलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.